Hello friends, Daksh and family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आम्ही आलो आहे दक्षी मावशी मुंबई पोलीस झाली त्याबद्दल तिच्या सत्कार समारंभासाठी.
कुठे चाललाय? कोणाच्या घरी चालला? मावशीच्या घरी. चला बाळा, ए बाळा, कुठे चाललाय तू सांगा. सो फ्रेंड्स, आता फायनली आम्ही मावशीच्या घरी पोहोचलो. दक्ष आला का मावशीचं घर? चला मग.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तू नक्की साहेब होणार.
आज तो दिवस आला, साऱ्या गावात जल्लोष झाला. सांगणार ओरडून जगाला, दोस्त माझा साहेब झाला.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.